मंडळी, रामकृष्ण हरी. वडाळ्यातील प्रतिपंढरपूर श्री विठ्ठल मंदिराचा चारशेवा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात साजरा. बातमी आहे मुंबईतून. वडाळ्यातील श्री विठ्ठल मंदिर, जे प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जाते, यंदा चारशे वर्षाचे झाले. चैत्र शुद्ध त्रयोदशी या पवित्र दिवशी विठू माऊलीचा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात मंदिरात मोठ्या संख्येने हजेरी लावली. मंदिरात आकर्षक सजावट व कीर्तन भजन कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते.
या मंदिरामागे एक पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. सुमारे चारशे वर्षापूर्वी पंढरपूरला गेलेल्या वारकऱ्यांना चंद्रभागेत विठ्ठलाची मूर्ती मिळाली. ती वडाळ्यात आणून तिची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मंदिराजवळील धर्मशाळेवरील शिलालेखात सोळाशे एकचा उल्लेखही याचा पुरावा देतो. श्री विठोबा गणपती महादेव मंदिर ट्रस्ट एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सव्वीसचा निर्णयानुसार कार्यरत असून सध्या श्री शशिकांत नाईक, श्री उदय दिघे आणि श्री प्रशांत म्हात्रे हे ट्रस्टी म्हणून कार्यरत आहे. मुंबईतील श्रद्धास्थान बनलेल्या या मंदिराला धगधगती मुंबईकडून मानाचा मुजरा.
गणपती महादेव मंदिर असे ह्या मंदिराचं नाव आहे आणि चारशे वर्षाचा इतिहास लाभलेला असं हे मंदिर आहे. ह्या मंदिराला प्रति पंढरपूर म्हणून संबोधलं जातं. अ, प्रत्येक वर्षी इथे महापौरांच्या हस्ते अभिषेक पूजा होत असते, परंतु अ, ह्या वर्षी प्रथमच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते उद्या सकाळी अभिषेक आणि महापूजा होणार आहे असं विश्वस्त मंडळीकडून आम्हाला समजलेलं आहे. आणि सर्व मंदिराचे आता आम्ही अ, आतमध्ये जाऊन प-, अ, देखावे पाहिले. म-, विठ्ठलाची मूर्ती खूप सुंदर अशी सजवलेली आहे आणि भाविक भक्तांची रांग आतापासूनच सुरू झालेली आहे. आणि विश्वस्त मंडळी यांच्याकडून आम्हाला समजलेलं आहे की ही रांग वडाळ्यापासून दादरपर्यंत जाते. असं खूप असं प्रसिद्ध असं हे, अ, मंदिर आहे. आणि ज्या भाविकांना पंढरपूरला जाता येत नाही आपल्या कामानिमित्ताने किंवा कुटुंबातून आपल्याला वेळ मिळत नाही, ते इथे पंढरपूर प्रति पंढरपूर म्हणून विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी इथे येत असतात. आणि, अ, खूप असं प्रसिद्ध मंदिर आहे आणि उद्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे यात्रेचं स्वरूप इथे प्राप्त होतं. धगधगती मुंबई प्रतिनिधी महेश कवडेसह संतोष कदम.
देव.